मला त्यांनी सांगितलं की आता जस्ट जाऊन आलो आम्ही.
जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
गुंडगिरीचा जाहीर निषेध.
आरोपीला तात्काळ अटक.
We want justice. We want justice. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
तुम्ही नाही आहेत कोण? तुम्ही घोषणा द्या.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आरोपीला, आरोपीला, आरोपीला.
हरामखोर आरोपीला शिक्षा, हरामखोर आरोपीला.
मा सद्गमय, तमसोमा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. आज आपण या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटनेचे साक्षीदार म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. त्याची थोडक्यात पार्श्वभूमी आपल्याला सांगणार आहे की कोलकाता या ठिकाणी आरजीकार मेडिकल कॉलेजमध्ये द्वितीय वर्ष पदवीधर या ठिकाणी शिक्षण घेत असणारे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी, तिच्यावरती त्या ठिकाणी अमानुषपणे अत्याचार झालेला आहे आणि त्या ठिकाणी तिची हत्या झालेली आहे. अतिशय दुर्दैवी आणि मनाला वेदनादायी घटना आहे आणि मनुष्याला काळीमा फासणारी घटना आहे. तर यामध्ये भारतीय याच्यातील सर्व जे वैद्यकीय संघटना आहेत त्यांनी या ठिकाणी बंद पुकारलेला आहे. वडवणी असोसिएशन आहे, त्या सर्वांना आम्ही सर्व संघटना एकत्र येऊन याला पाठिंबा दिलेला आहे. मी सर्वजण सोबत आहोत आणि आमची अशी विनंती आहे की या घटनेचं ज्या पद्धतीनं इन्क्वायरी सुरू आहे त्या अतिशय चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी एव्हिडन्स दाबले जात आहेत. प्रत्यक्ष जी घटना घडली ती समोर येऊ दिली जात नाही आणि या पद्धतीनं जर इन्क्वायरी झाली त्याच्यातलं सत्य बाहेर येणार नाही. तर या ठिकाणी सत्य बाहेर काढून प्रशासनाकडे आम्ही निवेदन दिलं आहे की हे वरती कारवाई करण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे पाठवून, वरती उच्च आयुक्ताला पाठवून, प्रशासनाच्या लेवलवरती उत्तमात उत्तम इन्क्वायरी करून यातलं सत्य बाहेर काढून जे काही अपराधी आहेत त्यांना कठोरातलं कठोर शासन करण्यात यावं आणि त्या मृत जे डॉक्टर आहेत त्यांना न्याय मिळावा, ही आमची सर्व डॉक्टर संघटनेची या ठिकाणी मागणी आहे. बंद आहे हा म्हणजे देशव्यापी बंद आहे. हा आज सकाळी 6 ते उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत 24 तासाचा बंद आहे. पुढील नोटिफिकेशन येईपर्यंत तो बंद टिकला जाईल. जर उद्या काही नवीन नोटिफिकेशन वरून आलं तर त्या पद्धतीने ते कंटिन्यू केलं जाईल.
आवश्यक
सुरू आहे, फक्त ओपीडी बंद आहे.
अतिशय वाईट अवस्थेमध्ये या ठिकाणी डॉक्टर लोक काम करत आहेत, तरी सुद्धा की माणुसकी सोडलेली नाही डॉक्टर लोकांनी. अशी ह्या स्थितीमध्ये सुद्धा प्रत्येक जण ओपीडी बंद करून फक्त आयपीडी सर्व्हिसेस सुरू ठेवलेल्या आहेत. आरोपीला कठोरातलं कठोर शासन हो. समाजातील सर्व स्तरातील माणसांनी या ठिकाणी ही जी घटना आहे, ही कुणाची तरी आई, कुणाची तरी बहीण आहे, ही पुरुषांची जी मानसिकता आहे की आज व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा स्त्री सुरक्षित नाही, तर ती स्त्रीला सुरक्षितता कशी देता येईल या दृष्टिकोनातून विचार होणं गरजेचं आहे. माणसाची मानसिकता सुद्धा भोग वस्तू म्हणून स्त्रीकडे बघण्याची आहे ती बदलली गेली पाहिजे आणि त्यांना निश्चितपणे न्याय मिळाला पाहिजे. कामाच्या ठिकाणी त्यांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आज कामाच्या ठिकाणी स्त्री सुरक्षित नसेल तर आपण भारत स्वतंत्र होऊन 75 वर्ष होऊन आज काय मिळवलेलं आहे? आजही अतिशय वाईट परिस्थितीत आपण जात आहोत. स्त्रियाला आजही असुरक्षितपणाची भावना निर्माण होत आहे आणि आपण म्हणतो की महिलांना आपण सक्षम केलेलं आहे, आपल्या खांद्याला खांदा लावून सोबत काम करत आहेत, परंतु त्यांच्यामध्ये जी उणीव आहे ती आजही तशीच सुरू आहे. आणि याच ठिकाणी आम्हाला या सगळ्याच्या माध्यमातून सांगायचं आहे की स्त्री सुरक्षित झाल्याशिवाय समाज सुरक्षित होणार नाही.
कोलकाता येथे जी दुर्दैवी घटना घडली त्याचा सारांश आत्ताच आप्पांनी आपल्यासमोर मांडला. खरं तर घटना कोलकाता येथे जरी घडली असली तरी आपल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यातील भविष्यात डॉक्टर होणारे विद्यार्थी हे संपूर्ण देशातच नव्हे तर परदेशात जाऊन सुद्धा शिक्षण घेतात. आणि आपण फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, परंतु छत्रपती 400 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातली स्त्री सुरक्षित होती, परंतु आता 400 वर्षानंतर आपल्या महाराष्ट्रातील किंवा देशातील स्त्रिया सुरक्षित आहेत का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. डॉक्टर लोकांनी कोरोना काळामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांची सेवा केली, त्याची जाणीव कुठंतरी ठेवायला पाहिजे. आणि जर डॉक्टर लोकांवरच असे अमानुष अत्याचार होत असतील तर सर्वसामान्य माणसाचं काय, सर्वसामान्य स्त्रियांचं काय, विद्यार्थिनींचं काय, हा आमचा सरकारला सवाल आहे. या घटनेतील जे कोणी आरोपी असतील ही घटना दडपून न टाकता या घटनेतील सत्य बाहेर आणून सरकारनं चौकशी करून त्या गुन्ह्यातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, मरणोत्तर फाशीची शिक्षा द्यावी, अशी आमची या ठिकाणी मागणी. जर या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा झाली तर कुठंतरी त्या पीडितेला न्याय मिळेल आणि कुठंतरी अन्याय अत्याचार करणाऱ्यावर वचक बसेल शासनाचा, असं मला या ठिकाणी वाटतं.
घटनेचा निषेध करण्यासाठी आपल्या वडवणी शहरातील सर्व डॉक्टर्स आणि सर्व महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी निषेध व्यक्त करताना या ठिकाणी सांगायचं की अशा क्रूर प्रवृत्तीचा आपण सर्वांनी जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे, व्यक्त करतो.
महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला या निषेधार्थ हा वडवणी तालुक्यातील सर्व डॉक्टर्सच्या असोसिएशनच्या वतीनं बंद पाळण्यात आला. त्या बंदला मी माजी सैनिक शिवप्रसाद माळवदे, माजी सैनिक संघटना वडवणीतर्फे जाहीर पाठिंबा या तरी दर्शवतो आणि माझे दोन शब्द बोलवतो. जय हिंद.
पश्चिम बंगाल येथे कोलकाता येथे ज्या महिला डॉक्टरवर अत्याचार झाला त्या अत्याचार प्रकरणी या ठिकाणी वडवणी शहरातील व ग्रामीण भागातील सर्व डॉक्टरनी आज जो 24 तासाचा बंद स्वीकारलेला आहे, त्या बंदमध्ये आपण वडवणीच्या वतीने सर्वजण सहभागी आहोत. तो अत्याचार यापुढे होऊ नये यासाठी शासनाने ते काय जे दोषी असतील त्यांना पकडून त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. म्हणून या ठिकाणी जे काय अत्याचार झाला त्या अत्याचाराची सर्व चौकशी होऊन त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकाता येथे रेसिडेंट डॉक्टर्स ज्या विद्यार्थिनी होत्या त्यांच्यावरती जो अत्याचार झाला, 2000 जवळपास 11, 12, 13ला निर्भया एक झालं होतं. सबंध देशभरामध्ये संतप्तेची लाट आहे आणि मी कम्युनिस्ट पार्टीतर्फे या ठिकाणी बोलायला उभा आहे. आमची पार्टी पूर्णपणे रस्त्यावरती उतरलेली आहे आणि त्या ठिकाणी सबंध पश्चिम बंगाल बंद करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. द्यायचंय काय व्हायचंय, तर त्यावेळेस अजून दुहेरी प्रकारे एव्हिडन्सेस त्या ठिकाणी डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु या प्रचलित व्यवस्थेमध्ये फक्त ज्यांनी बलात्कार केला आणि ज्यांनी तिला मारलं तेच फक्त दोषी नाही आहेत, एव्हिडन्स डिस्ट्रॉय करणारे दोषी आहेत, डीन देखील दोषी आहेत आणि संबंधित पोलीस अधिकारी देखील दोषी आहेत. आणि त्या ठिकाणी आम्हाला जी फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळते, गांजाचं रॅकेट करत होते त्या विद्यार्थिनीचे साथीदार जे इंटर्न होते त्या गांजाच्या रॅकेटमध्ये जो कोणी खासदार होता तो सुद्धा दोषी आहे. या सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. पाहिजे तर अमेंडमेंट करा, सौदी सारखा कायदा आणा, टिट फॉर टॅट करा. आताच भाऊ म्हणल्याप्रमाणे चौरस्त्यावरती तसं याच्या सोबतच CISF ची सिक्युरिटी जर रिलायन्सच्या अंबानीला आणि अदानीला मिळत असेल तर मेडिकल कॉलेजेसला CISF ची सिक्युरिटी सुद्धा मिळाली पाहिजे, अशी आमची मागणी आणि आम्ही त्या ठिकाणी ती मांडलेली आहे.
हीच शंका आहे. कलकत्त्यासारख्या मेट्रो सिटीला असा निंदनीय प्रकार होतोय, हा खूप लाक्षास्पद गोष्ट आहे. आणि या आरोपीला नुसतं अटकच नाही झाली पाहिजे, एक तर तात्काळ अटक झाली पाहिजे आणि दुसरी गोष्ट यांना जामीन नाही मिळाला पाहिजे, अंडर ट्रायल केस चालली पाहिजे आणि अंडर ट्रायलमध्येच त्यांना फाशी देण्यात आली पाहिजे, जसं की कसाबला झालं. या प्रकारावर या धर्तीवर केस चालली पाहिजे, त्यांना बाहेर नाही आली पाहिजे. समाजसेवक या वडवणी नगर पंचायतच्या वतीनं, वडवणी तालुक्याचा समाजसेवक या नात्यानं मी या घटनेचा जाहीर निषेध करतो.
आज आपण सर्वजण कोलकाता येथे झालेल्या अमानुष अशा हत्याकांड आणि रेप याचा निषेध व्यक्त करण्यासाठी, शासनाला जागा करण्यासाठी आपण इथं सर्वजण एकत्रित झालो.
डॉक्टरी पेशामध्ये कधी काम करावं लागेल, कधी उठावं लागेल, किती वेळ काम करावं लागेल याचा अंदाज कुणी लावू शकत नाही. आज रात्री एखादा पेशंट डिलिव्हरीला आला तर त्याला म्हणता येत नाही उद्या तुझी डिलिव्हरी करू. त्याला जेवता जेवता कौटुंबिक समूहातून बाहेर निघावे लागते. आणि असा काम करत असताना जर ह्या कामाचं जर प्रगट करून जर त्याची कुणी दया किंवा त्याला पाहिजे त्याप्रमाणे जर सुखसोय मिळत नसेल तर कालांतराने ह्या व्यवसायामध्ये किंवा आरोग्य सेवा देण्यामध्ये खूप काही कोणाची मानसिकता राहणार नाही. एक महिलेला, ती महिला असेल तरी तिला रात्री ड्युटी आली, 36 तास ड्युटी केली त्या लेडीजनं, त्या डॉक्टरनं 36 तास ड्युटी केली. रात्री 2 वाजता ड्युटी कमी म्हणजे पेशंट कमी झाल्यानंतर त्या विश्रांतीला साईड रूममध्ये गेल्या आणि 2 ते 5च्या दरम्यान त्यांच्यावर असा अमानुष असा अत्याचार झाला. एक जणांनी नाही, 3-4 जणांनी त्यांच्यावर रेप केले. जे लोकांसाठी सेवा देतात, तत्परतेनं काम करतात, त्यांना जर अशी वेळ येत असेल तर कालांतराने ही आरोग्य सेवा कोलमडून जाईल. आज एक दिवस बंद ठेवायचं तर आम्हाला आमचं मन म्हणतं की किती लोकांना नैराश्याने जावं लागेल असं, किती लोकांना त्रास आहे. ज्याला त्रास होतो त्याला वाटतं एक 0 मिनिटात डॉक्टर हजर असावे. साधा विंचू चावलं तर त्याला वाटतं लगेच डॉक्टर पाहिजेत. आणि अशी सेवा देणाऱ्या लोकांना जर त्याची कदर होत नसेल, शासन असू किंवा जनता असू, जर कदर होत नसेल तर कालांतरानं ह्या प्रोफेशनमध्ये येणाऱ्याची संख्या आपोआप कमी होईल. मग आरोग्य सेवा देईल कोण? निस्वार्थपणाने जे लोक काम करतात त्यांची जी स्तुती व्हायला पाहिजे ती ह्या समाजामधून खूप काही कमी प्रमाणामध्ये होते. ते माणूस म्हणताना जो जनती वो कंती, ज्याला त्रास होतो त्याला माहीत असतं की डॉक्टर लगेच भेटावं. तरी त्याचप्रमाणे डॉक्टर पेशाला जो प्रोटेक्शन पाहिजे ते प्रोटेक्शन शून्य आहे. जरी शासन म्हणत असेल तरी ते ऑन रेकॉर्ड आहे, परंतु प्रत्यक्षात काही शून्य मिळत नाही. आम्ही पाहतो एक एक ठिकाणी किती म्हणजे असा दंगा गर्दी होती, कारण प्रत्येक डॉक्टर येणाऱ्या पेशंटचा जीव वाचवण्यासाठी आणि त्याला तत्पर सेवा देण्याचं त्याचं स्वतःची मानसिकता असते. ही असं सांगता येत नाही समोरून येणारा कोण आहे, त्याच्या माठी मागं कोण आहे, तो कसं. अगोदर डॉक्टरचं भांडण फक्त रोगाशी होतं, आता रोगाशी तर आहे, रोग्याशी आहे, रोग्याच्या सोबत त्याच्या नातेवाईकाशी आहे, त्याच्यासोबत हा कोणत्या पार्टीचा ह्याच्यासोबत आहे, हे सगळं बघून त्याला हात लावायचा आहे. तर आपलं सुद्धा स्वतःचं बचाव आणि स्वतःचं जे जेवढं आपण करू शकतो तेवढंच काम करावं असं हे मला याच्यातून मला प्रगट करायचे आणि माझे 2 शब्द संपले.
मेडिकल कॉलेजमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या आमच्या बहिणीवर अत्यंत अमानवीय पद्धतीने अत्याचार करून तिला मारण्यात आलं. या घटनेचा सर्व देशव्यापी बंद करून IMA ने जो पुकारलेला आहे त्यामध्ये आमच्या सर्व संघटना सहभागी झालेल्या आहेत. आज बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण देशामध्ये मिळत आहे. आज डॉक्टर समाज वेदनेमध्ये आहे. अमानवीय त्यांच्यावर जे अत्याचार होत आहेत तो सहन करीत आहे. आणि अशा काळामध्ये ज्यावेळेस आपण इतिहास पाहतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आपल्या समोर येतं. एके दिवशी छत्रपती सिंहासनावर बसलेले असताना एक आई आणि वडील त्यांच्याकडे रडत आले, पीडित आले आणि ते म्हणू लागले की आम्हाला एकतर फाशी द्या नाहीतर या राज्यातून हाकलून द्या, कारण हे रयतेचं राज्य अशी मीमांसा आपलीकडे सगळीकडे जगामध्ये आपलं नाव झालेलं आहे. राजांनी ज्यावेळी त्यांना विचारलं की असं काय झालं की तुम्ही म्हणतात की आम्हाला फाशी द्या, त्यावेळी त्यांनी सांगितलं की माझ्या मुलीवर आत्ताच व्यभिचार झालेला आहे, अत्याचार झालेला आहे. राजांनी ज्यावेळी त्यांना विचारलं की असं कुणी का हे कुकर्म कुणी केलं आहे, त्यावेळी त्या गरीब लोकांनी सांगितलं की रांझ्याचा पाटील आहे, त्या पाटलाने आमच्या मुलीला काल पळवून नेलं आणि अत्याचार केला आणि मारलेला आहे. त्यावेळी राजांच्या डोळ्यातून पाणी गळागळा गळू लागलं आणि राजांनी त्याच क्षणी सांगितलं येसाजीला की जा आणि त्या राजांच्या पाटलाला, रांझ्याच्या पाटलाला या ठिकाणी घेऊन या. येसाजी ज्यावेळेस सैन्य घेऊन त्या पाटलाकडे गेले, रांझ्याच्या पाटलाकडे गेले आणि त्याला विनंती केली की छत्रपतींनी तुम्हाला बोलवलेलं आहे. त्यावेळेस रांझ्यांच्या पाटलांनी सांगितलं की मी एक या ठिकाणचा मोठा सरदार आहे आणि ज्या जगामध्ये जी चांगली वस्तू दिसते ती मिळवण्याचा मला अधिकार आहे, त्यामुळे मी असं काही वाईट केलेलं नाही. जा त्या राजाला सांग की मी येत नाही म्हणून. त्यावेळेस येसाजी परत आले आणि छत्रपतींना सांगितलं की अशा अशा प्रकारे रांझ्याच्या पाटलांनी सांगितलेलं आहे. त्यावेळेस तत्क्षणी राजे सिंहासनावरून उठले आणि येसाजीला सांगितलं की येसाजी, तुमच्या कमरेला शमशेर नव्हती का? त्यावेळेस पुन्हा राजांनी आदेश दिला की येसाजी जा त्या रांझ्याच्या पाटलाला घेऊन या. पुन्हा येसाजी गेले आणि रांझ्याच्या पाटलाला घेऊन आले. दरबारामध्ये ज्यावेळेस रांझ्याच्या पाटलाला समोर आणण्यात आलं त्यावेळेस छत्रपतींचा चेहरा लाल बुंद झालेला होता, तळपायाची आग मस्तकाला गेलेली होती. रांझ्याचा पाटील काही बोलण्याच्या आधीच छत्रपतींनी सांगितलं की या रांझ्याच्या पाटलाचा त्याच्या गावामध्ये जाऊन चौरंग करा. चौरंग करा याचा अर्थ त्याच्या खांद्यापासून हात विलग करा आणि कमरेपासून पाय त्याचे बाजूला काढा, याला मारू नका, विव्हळू द्या, वेदनेने कणू द्या आणि समाजाला कळू द्या की एका माझ्या भगिनीवर, एका अबलेवर जर अत्याचार केला तर त्याचे परिणाम छत्रपती शिवाजी महाराज काय देत असतो. हे उदाहरण आपल्याला या उदाहरणातून आपल्याला काय घ्यायचं आहे. आज राज्य आणि आज सरकार शिवाजी महाराजांचं नाव घेऊन चलत आहे, परंतु त्यांचे विचार आज आपल्याला खऱ्या अर्थानं सर्व समाजाने आत्मसात करण्याची गरज आहे. मध्ये इन्व्हॉल्व झालेले असतात आणि म्हणून ज्यावेळेस राजकीय नेते मंडळी या ठिकाणी इन्व्हॉल्व होतात मग तो आरोपी माझा कार्यकर्ता असतो, माझा पक्षाचा शाखा अध्यक्ष असतो. होतं की 5 मिनिटामध्ये एखादा पेशंट एखाद्या डॉक्टरपाशी येतो, अनेक प्रकृतीचा एक पेशंट अनेक आजार घेऊन एक पेशंट तुमच्यापाशी येतो आणि 2 मिनिटामध्ये त्याचं अचूक निदान कसं करायचं, डॉक्टरांकडून सुद्धा चुका होऊ शकतात आणि तुमचं नशीब जर नसेल तुमच्याबरोबर तर तुम्ही आमच्या टेबलवर येऊन मरू शकता, हे नक्कीच आहे. म्हणून अशा डॉक्टरांना, एखाद्या पेशंटला एखाद्या डॉक्टरांनी जीवदान दिलं तर त्या डॉक्टरांना देव म्हणूच नका. आणि एखादा पेशंट जर एखाद्या डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये एक्सपायर झाला तर त्या डॉक्टरला राक्षस सुद्धा म्हणू नका, कारण त्या डॉक्टरांनी अचूक कौशल्य आणि निदान करून त्याला ती ट्रीटमेंट दिलेली असते. आणि
मंडळींना, सर्व समाजातल्या सर्व समाजप्रेमींनी अतिशय पोटतिडकीनं आपलं मनोगत व्यक्त केलं. कोलकाता शहरामधल्या आरजीकर मेडिकल कॉलेजच्या परिसरामध्ये त्यांचे वाक्य अतिशय हृदयाला शहारा आणणारे आहेत. कारण माझ्या मुलीचा फोटो, माझ्या मुलीचं नाव कुठेही प्रसिद्ध करू नका. मृत्यू उपरांत पित्याची कोलकाता परिसरामधले शब्द त्या नियतीनं ऐकिले. समाज मन आज किती शंड झालं आहे. समाज मनातली वैचारिक पातळी, आत्मिक बळ कसं निष्क्रिय झालेलं आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आज आपल्या देशामध्ये कोलकातामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. खरं तरी गोष्ट निंदनीय आहे, निषेधार्ह आहे. कारण तंतू तंतू संघर्षात पैठणीत भिनलेला आपण एकीकडे म्हणतो, विराट विशाल संस्कृतीचं गीत आम्हाला गायचं एकीकडे म्हणतो, महापुरुषांच्या नामकरणाचा उल्लेख आम्ही एकीकडे करतो, परंतु आचरण कसं आहे? आचरण शुद्धी आज हरेक क्षेत्रामध्ये गरजेची आहे. जे 30 डॉक्टर्स, ट्रेनी डॉक्टर्स आणि ही मृत बलात्कारी पीडित महिला हिला न्याय मिळण्यासाठी कोर्टानं, हायकोर्टानं सीबीआयला जांच करायला सांगितलंय. एक एक प्रकरण आता पुढे येऊ लागलेली आहेत आणि निश्चितच न्याय मिळणार आहे. आणि जेव्हा न्याय मिळेल तेव्हा विश्वामधले कोणत्याही कोपऱ्यामध्ये जी अराजकता आहे, विकृती आहे, ती आम्हाला नाहीशी करायची आहे. यासाठी हा डॉक्टर्स असोसिएशनचा लॉंग मार्च, निषेध करण्यासाठीचा लॉंग मार्च खऱ्या अर्थानं एक नवा विचार, नवी शक्ती समाजामध्ये निर्माण करण्यासाठी आहे. म्हणून सर्वांनी खुल्या मनानं जिथं आहे तिथून पाठिंबा दिला तर ते व्हायब्रेशन निश्चितच एक मोठी ताकद निर्माण करते. या शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.
कोलकाता येथे झालेल्या अत्यंत दुर्दैवी घटनेमध्ये आपल्या माता भगिनीचा, शिकणाऱ्या डॉक्टरचा अमानुष बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. आज वडवणी मेडिकल असोसिएशनच्या वतीने आणि डॉक्टर संघटनेच्या वतीने जो मोर्चा काढण्यात आला त्या मोर्चाला वडवणी मेडिकल असोसिएशनच्या सर्व केमिस्ट बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि मी केंद्र सरकारला एकच मागणी करणार आहे, केंद्राचे गृहमंत्री अमितभाई शाह यांना मी अशी विनंती करतो की जो कोणी आरोपी असेल, हरामखोर आरोपी असेल, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मी वडवणी मेडिकल असोसिएशनच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने अमित शहाबाई यांना कडक मागणी करतो.
जो आज डॉक्टर असोसिएशनच्या संघटनेच्या मार्फत मोर्चा काढण्यात आला, त्या बाबतीमध्ये रोटरी क्लब ऑफ वडवणी तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो व कोलकाता येथे झालेल्या अमानुष घटनेचा जाहीर निषेध करतो.
कोलकाता या ठिकाणी प्रशिक्षणार्थी जी इंटर्नशिप महिला मुलगी असते, इंटर्नशिप म्हणजे प्रशिक्षण म्हणजे शिकण्यासाठी हे नव्हतं की पुढच्या लोकांसोबत कसं वागायचं, पुढच्या लोकांसोबत कसं बोलायचं, काय करायचं, हे शिकण्यासाठीच ती तिथे गेली होती. आपण एवढं सगळं सांगतोय की डॉक्टर लोकांनी पण हुशारीने राहायला पाहिजे, असं हे राहायला पाहिजे, ते राहायला पाहिजे, पण तिने कुठं शिकली होती, काय काहीच शिकली नव्हती ना ती. ती कोणत्या हिशोबानं हुशारीने राहिली असती त्या ठिकाणी. तर हे जे काही झालेलं आहे ते पूर्व प्लॅनिंगनुसार झालेलं असावं किंवा काय तिथं असेल ते त्याची सगळी चौकशी करूनच त्या आमच्या लेकीला, मी माझ्या मला सुद्धा तिच्या एवढी एक मुलगी आहे आता, आमच्या लेकीला असा न्याय मिळाला पाहिजे. आणि याच्यानंतर आमच्या मुली जर शिक्षणासाठी जर जात असतील मेडिकल कॉलेजमध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये, तर त्या सुरक्षित किती आहेत? आज एवढं उच्च शिक्षण घेऊन जी मुलगी डॉक्टर झालेली आहे आणि पुढील आयुष्यासाठी ती जर तयार होत असेल आणि तिच्या जर याच्यात जीवनामध्ये अशा घटना जर घडत असतील तर पुढच्या मुली कुठला दृष्टिकोन ठेवून शिक्षणामध्ये उतरतील आणि हाय हाय शिक्षण काय उच्च शिक्षण घेतील, तर ह्याचा सगळ्यांचा विचार झाला पाहिजे. तर हे ज्या ठिकाणी असे कृत्य घडतात, ते कृत्य घडतात ज्या वेळेला विचार होतो असे कृत्य घडण्यासाठी, तिथंच जर जबर बसला, तसं जर पुढं जर कायदा झाला किंवा कायद्यानुसार जर पुढं प्रक्रिया जर झाली तरच अशा गोष्टीवर आळा बसेल असं आम्हाला वाटतं. आणि मी एक महिला डॉक्टर आहे स्वतः, तर मला वाटते की लोक जे असतात यांचे 50% प्रॉब्लेम हे रुग्ण जे असतात 50% प्रॉब्लेम हे महिला डॉक्टरला दाखवण्यासारखे असतात. तर तशा वेळेला जर तुमच्याकडे महिला डॉक्टर जर नसतील, तुमच्या गावामध्ये नसतील, तुमच्या तालुक्यामध्ये नसतील, तुमच्या सिटीमध्ये नसतील, तर त्या लोकांनी जायचं कुठं? तर आता जर अशा घटना जर घडल्या, आता जर कोलकातामध्ये झाली, राजस्थानमध्ये याच्यापूर्वी काहीतरी झाली होती, तर तो आरोपी आत्ता कुठं अटक झालेला आहे की त्याला काही 4-2 वर्ष लागली आहेत. तर हे असे 4-4 वर्षाने जर तुमचे आरोपी अटक होत असतील आणि त्याच्यावर जर कारवाई होत असेल तर याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. तर आता जी घटना झाली याचा जर लवकरात लवकर तो आरोपी अटक होऊन त्याला जर फाशीची शिक्षा जर भर चौकामध्ये दिला जाईल तर पुढे जर अशा घटना जर घडणार असतील तर त्याला जर जरब बसेल असं आमचं मागणी आहे. आणि या पुढं जर असं काहीच होत नसेल, समजा हे आरोपी जर मोकाटच फिरत राहत असतील आणि त्यांच्यावर काहीच वचक बसत नसेल तर यानंतर आमच्या मुली कुठल्याही डॉक्टर व्हायला तयार होणार नाहीत. आणि ज्या गेलेल्या आहेत ते शिक्षणासाठी सुद्धा अर्धवट सोडून वापस येतील आणि शिकूनच काही फायदा नसेल तर पुढं शिक्षण पूर्ण त्यांचं होणारच नाही. तर हे जर आपल्याला थांबवायचं असेल कुठंतरी तर आमच्या मुली ज्या शिक्षणासाठी जात आहेत त्या सगळ्या सुरक्षितच राहिल्या पाहिजेत. तर माझं म्हणणं आहे की महाविद्यालयात सुद्धा कुठली तरी सुरक्षा मुलींसाठी व्यवस्था करावी सरकारनं, असं आमचं सगळं महिलांच्या वतीनं म्हणणं आहे. तर मी आता त्या मुलीला श्रद्धांजली वाहून माझे दोन शब्द संपवते.
आता इथे जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण एवढे जमलेलो आहोत. पण आपण मुळात ही घटना घडलीच का याची मानसिकता, या मानसिकतेचा निषेध आहे. आज तुम्ही म्हणता की बेटी पढाओ बेटी बचाओ, बचाव ही सुरुवात तुम्हाला मुलीच्या जन्मापासून करावी लागते आणि नंतर ती बेटी उच्च शिक्षित होऊन ती ज्या ठिकाणी काम करते त्या ठिकाणी जर ती स्त्री सुरक्षित नाही तर बेटी बचाव बेटी पढाओ और बेटी परत कशाला बचाव, हा कायदा कुठे आहे? हा याच्यासाठी प्रत्येकाने आपापली मानसिकता बदलायला पाहिजे. आज आमच्या एक प्रोफेशन मधली मुलगी आहे डॉक्टर, म्हणून आज आम्ही तिचा निषेध करण्यासाठी डॉक्टर म्हणून जमा झालो. पण अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करणारे महिला आहेत. नारी नारी नरकी खान है, इस नारी से जने श्रीकृष्ण भगवान है. आज याची याला आठवण नाही राहिली आहे. आज पुरुष म्हणून तुम्ही त्या मुलीकडे कुठल्या दृष्टीने बघताय हा मुळात मुद्दा आहे. तुम्ही तिला शासन करा न करा, उद्या तुम्ही काही कायदे आणा न आणा, पण तुमची मानसिकता काय आहे? आज पहिले पुरुषांची मानसिकता बदलली पाहिजे. आज जर तुम्ही पुरुष असाल आणि तुम्हाला रात्री रात्रभर फिरण्याची परमिशन आहे, तुम्ही रात्री कुठेही जाऊ शकता, हा कायदा नाही आहे, काही नाही आहे कोणासाठी, फक्त मुलींसाठीच आहे. का आहे? कारण प्रत्येकाची नजर सेम नाही आहे ना. तुम्ही किती पाक नजरेचे आहात हे तुमच्या कृत्यावरून कळते. आज हे कृत्य झालेच मुळात त्या गोष्टीसाठी. आणि जर ती गोष्ट जर आज आपल्या प्रत्येक स्त्रीला, तिच्या मुलाला, भावाला, तिच्या घरातील व्यक्तीला जर शिकवली तर ही घटना घडणार नाही. आज आपल्या स्वातंत्र्याची 78वी पहाट होत होती, त्याची सगळी घोषणा देत होते, भाषणं करत होते. त्यावेळेला 9 ऑगस्ट रोजी ही घटना घडली. इतकी निंदनीय घटना होती की त्या मुलीचे सगळे हिप जॉईंट सुद्धा फ्रॅक्चर झाले, हायॉइड बोन फ्रॅक्चर झाला. त्या मुलीच्या याच्या मध्ये एवढं सिमेंट सापडलं की ते एका व्यक्तीचं कृत्यच नाहीये, गँग रेप आहे हा. आणि ह्याचे पुरावे तुम्ही नष्ट करताय. पुरावे नष्ट करून काय सिद्ध करणार आहे तुम्ही? हे आम्ही केलं नाही. अशा घटना किती घडत राहतील. उद्या तुमची मुलगी सुरक्षित नाही, तुमची बहीण सुरक्षित नाही, तुम्ही शहरामध्ये शिकायला पाठवता, बाहेर पाठवता आणि समानतेच्या गोष्टी करता, स्त्री समानता, पुरुष समानता. कुठल्या काळामध्ये जगताय तुम्ही? हा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मुलगी सेफ होती, सुरक्षित होती, आता नाहीये. का नाहीये? तुम्ही 78व्या स्वातंत्र्याच्या पहाटेनंतर तुम्ही हे बोलताय.
आज तुमची मुलगी सुरक्षित झाली पाहिजे आणि ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय त्या ठिकाणी जर तुमची मुलगी सुरक्षित नसेल तर काम करण्याला जाहीर निषेधच करावा लागेल ना. या गोष्टीला तुम्ही पाठिंबा दिला पाहिजे आणि सगळ्यांनी तुम्ही सपोर्ट करून काही होत नाही. या गोष्टीला कायदा करून त्या आरोपीला तात्काळच्या तात्काळ अटक तर झालीच आहे, पण शिक्षाही झाली पाहिजे आणि उच्च स्तरावरती शासन कमिटी करून त्या गोष्टीला प्रत्येकाला न्याय निवाडा झाला पाहिजे. हीच त्या मुलीला खरी श्रद्धांजली आहे. आज ती एक मोबिता रॉय आहे. अशा कितीतरी स्त्री आहेत समाजामध्ये की ज्या ह्या रोज घटना फेस करतायत. हीच रियालिटी आहे आणि याच्यातून सगळ्यांनी एक शिकलं पाहिजे की नुसती मोमबत्ती जलाने से कुछ नहीं होता है. आज ह्याला भर चौकामध्ये जशी फाशी द्या म्हणला तसं आरोपीही जळाला पाहिजे उद्या, तर मुलगी समाजामध्ये सुरक्षित राहील. प्रत्येकाने स्वतःपासून याची सुरुवात करा. इतरांना दोष देण्यापेक्षा स्वतःनी सुधारलेलं खूप चांगलं असतं.